हाय हॅलो, कसे आहात सर्व? मजेत ना? तर नमस्कार, निशाज होम किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहेत खूप खुसखुशीत आणि एकदम लुसलुशीत अशा आपल्या महाराष्ट्रीयन पुरणपोळ्या. तर खूप छान टेस्टी आणि भन्नाट चव लागते या प्रकारे जर बनवली तर. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. अशीच खुसखुशीत आणि लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी ना व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि ना ही माझी रेसिपी पुरणपोळीची तुम्हाला थोडी जरी आवडलीत ना तर आपल्या भ घरातील भगिनींना, मित्रपरिजनांना आणि सगळ्या सोयऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर शेवटपर्यंत हा माझा पुरणपोळीचा रेसिपीचा व्हिडिओ बघा आणि कशी झालीत ना हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा किती छान खूप मस्त अशी खुसखुशीत आणि लुसलुशीत पुरणपोळी नाही तर बनवून तयार आहे. तर बघा किती अशी कलर आणि त्याचा टेक्स्चर किती भारी आहेत ना, नक्की करून बघा ही पुरणपोळी आणि मला झाली कशी झालीत ना ती नक्की सांगा. खुसखुशीत आणि मऊ आणि अशी लुसलुशीत पोळी बनवण्यासाठी ना म्हणजे पुरणपोळी बनवण्यासाठी नाही तर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. आता हे जर पीठ म्हटलं ना तर हे गव्हाचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहेत ना आपण छोट्या घरघंटी जी गिरणी असतात ना त्याच्यामध्ये दळून आणलेले आहेत आपण. तुम्ही जर मोठ्या गिरणीमध्ये दळून आणलं ना तर करायचं काय आहे, कपडा घ्यायचा आहे आणि कपड्याने छान मस्तपैकी असे बारीक गाळून घ्यायचे. आणि बारीक गाळून येत ना आता हे जे छोट्या घरघंटीमधलं पीठ असतात ना हे तुम्ही सुजीच्या चाळणीने पण चाळून घेऊ शकता, कपड्याने चाळायची गरज नसते अजिबात पण. तर छान मस्तपैकी हे पीठ आपल्याला घ्यायचं. तर त्याच्यामध्ये ना तुम्हाला मैदा वगैरे पण घ्यायची गरज नाही बरं का. आता हे आहेत ना छान खुसखुशीत आणि असे क्रिस्पी आणि थोडा जसा ब्राउनिश कलर असतो ना तो कलर येण्यासाठी ना आपण काय करणार आहे, साखरेचा बुरंदा असतो ना म्हणजे ती पिठी साखर असते ते आपण आहेत ना एक छोटासा चमच याच्यावरती घालून घेणार आहे. बघा एकदम छोटासा आहे, लाकडी चमच हा आपल्या पोहे खायच्या चमच्यापेक्षा पण छोटा असतो हा. तर तेवढं याच्यामध्ये ना आपल्याला याच्यात घालून घ्यायचंय आणि चवीपुरतं मीठ पण घालून घ्यायचंय. आणि छान याच्या याच्यामध्ये ना मीठ वगैरे घालून घेतलं की मग आपल्याला करायचं काय, याच्यामध्ये अगदी चिमूटभर हा थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला, एकदम चिमूटभर. कलर वगैरे खूप छान येतो, थोडासा जसा ब्राऊन ब्राऊन असा कलर असतो ना म्हणजे तो गोल्डन कलर म्हणतात, पिवळसर कलर येतो बघा पोळीला, एकदम कमी येतो बरं का, एकदम नॉर्मली येतो पण खूप छान कलर येतो याला. तर त्यासाठी आपल्याला घालून घ्यायचंय आणि तूप घालून घ्यायचं याच्यात आपल्याला. तर तूप येत ना अजिबात पण ना असं गरम वगैरे नाही करायचं आपल्याला, कारण की ना ह्या पोळ्या आपल्याला कडक वगैरे नाही करायच्या तर खुसखुशीत करायच्या आहेत म्हणून. आणि छान असं मस्तपैकी पिठाचा गोळा असं आपल्याला मळून घ्यायचा आहे. आणि मळताना पण येत ना जास्त पातळ नाही करायचं आहे आणि जास्त असा घट्ट पण नाही करायचा आहे, मस्त मऊसर असा छानपैकी मळून घ्यायचा आहे. आणि मळून झाल्यानंतर येत ना आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि छान असं तूप वगैरे लावून घेतलं की मग आपण येत ना याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये. भांड्यामध्ये कशासाठी ठेवायचं आहे, भिजायसाठी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे हे थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली डाळ वगैरे शिजतेत ना तोपर्यंत आपलं छान मस्तपैकी हे पीठ रेस्ट होणार आहे. याच्यावरती झाकण ठेवा किंवा एखादा कपडा ठेवा, पण पूर्ण ते असं ते झाकलं गेलं पाहिजे असंच ठेवा. आणि इथं काय केलंय मी एक भांडं ठेवलंय गॅसवरती. भांडं ठेवल्यानंतर येत ना पाणी चांगलं उकळून दिलंय. पाणी उकळल्यानंतर येत ना ही डाळ घेतली एकच वाटी, मी घरची डाळ आहेत बरं का ही, आणि घरची डाळ येत ना शिजायला थोडासा वेळ लागतो. ती छान धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतली की आपण येत ना ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायची सगळी डाळ व्यवस्थित ह्या वाटीची वगैरे मी काढून घेतली.
आणि घरची डाळ शिजायला वेळ का लागतो, कारण की आपण ही शेतामध्ये डाळ असते त्याच्यावर कोणतीही प्रक्रिया नसते, म्हणून याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आपल्याला. तेल जर घातलं तर होतं काय, जो असा वरती फेस वगैरे येतात ना तो येत नाही आणि डाळ छान अशी मस्तपैकी शिजली जाते, कलरचं कुठे गायब होत नाही. म्हणून येत ना हे तेल घालून घ्यायचं आणि त्यात अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची बरं का आपल्याला, म्हणजे जे आपली ही घरची डाळ असते ना याला पॉलिश वगैरे नसते, म्हणून येत ना आपण थोडीशी हळद घालून घ्यायची, म्हणजे शिजताना ना खूप छान टेस्ट पण लागते आणि पूर्ण कलर पण खूप छान येतो डाळीचा. याच्यासाठी अगदी थोडीशी घालून घ्यायची आणि छान डाळ आपल्याला ही शिजून द्यायची. आता शिजताना करायचं काय माहिती का, याच्यावरती ना एक झाकण ठेवायचं आहे. झाकण कसं ठेवायचं आहे, आपण जे असं काचेचं वगैरे झाकण दिलेलं असतं आपल्याला ह्या पॅनवरती, ते ते झाकण नाही ठेवायचं आहे आपल्याला. एक ताट घ्यायचं आहे, व्यवस्थित हे मिक्स वगैरे करून घेतलं छान असं चमच्याच्या पॅचुल्याच्या साहाय्याने, तर एक आपल्याला असं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकता आलं पाहिजे. ह्या प्रकारचं ताट आपल्याला घ्यायचं आहे. हे ताट घेतलं की याच्यामध्ये ना वरती पाणी घालायचं, म्हणजे होतं काय की जास्त पाणी पण लागलं जात नाही आणि आपल्याला आहेत ना कुकरमध्ये वगैरे शिजवण्यापेक्षा ना असं जर शिजवलं तर आपल्याला ते काढून पण बघता येतं ना की कशी शिजली आहे, काय आहे, किती वेळ आहे. आणि परत जेवढं पाणी आपल्याला ते आमटी वगैरे जेव्हा कड वगैरे बनवतो आपण किंवा सार बोलतो आपण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे, तो बनवायसाठी ना आपल्याला एकदम बरोबर पाणी भेटतं. म्हणून येत ना हे वरती पाणी ठेवायचं, म्हणजे येत ना आपल्याला जेव्हा पाण्याची खाली गरज पडेल, जेव्हा पाणी खाली टाकायचं असेल, हेच गरम पाणी खाली ओतायचं. तर खूप छान मस्तपैकी ना ही डाळ शिजते बरं का, एकच नंबर. आणि गावाकडे एक ट्रिक ही डाळ शिजायची, ते पण मी तुम्हाला सांगते पुढे ऐका. खूप छोटे छोटे टिप्स असतात, त्या जर फॉलो केल्यात ना खूपच भारी आपला स्वयंपाक पण बनतो आणि झटपट बनतं म्हणजे, आणि सोप्या पद्धतीने होतं सगळं काही. म्हणून येत ना व्हिडिओ स्किप न करता बघायचा असतो. आता इथं येत नाही बघा, हे पाणी येत ना आपल्याला याच्यामध्येच ओतायचं परत. असं मी बऱ्याच वेळेस केलेत बरं का, हे फक्त तुम्हाला एकदा दाखवलं आहेत मी, हे बऱ्याच वेळेस केले. आता हा कड काढायचा आहे आपल्याला, म्हणून काय करायचं आहे, छान हे पाणी वगैरे ओतून घेतलं व्यवस्थित की ही डाळ आहेत ना मस्तपैकी आपण ही बघायची. बघा किती छान मस्तपैकी शिजलीत ना, एकदम मऊसर शिजलीत. हे बघा हाताने प्रेस केल्या केल्या अगदी हाताने तुटती ती, अशी डाळ आपली शिजली पाहिजे. म्हणजे आहेत ना खूप छान मस्तपैकी पुरण हे बनवून तयार होतं. आता हे काय करायचं आपल्याला, एक चाळणी घ्यायची. आता हे छान डाळ शिजून झालीत ना तर एक चाळणी घ्यायची, त्याच्यामध्ये खाली एक वाटी ठेवायची आणि हे डाळ ओतून घ्यायची सर्व, म्हणजे पाणी बाजूला करायचे तर आपल्याला हे डाळ बाजूला करायची. किती छान कलर टेक्चर बघा किती मस्त आलाय डाळाचं, एवढी भारी सुंदर मस्त शिजली आहेत ना, खूपच भारी. ह्या प्रकारे आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आणि हे जे पाणी आहेत ना ते छान असं निथरून घ्यायचं व्यवस्थित, अशी कानी करून ठेवायची चाळणी एका साईडला थोडीशी, म्हणजे ना पूर्णपणे आपल्याला हे पाणी इथनं वेळ निथरलं जातं. आणि इथनं आपल्याला जो कड बनवायचा आहे ना त्याच्यासाठी इथनं थोडीशी डाळ आपल्याला वाटीमध्ये साईडला काढून ठेवायची. खूप छान मस्तपैकी हा सार बनवून तयार होतो त्याच्यासाठी. आणि इथं ना आता मी गूळ कापून घेतलाय. आता गूळ पण कापलाय ना, ज्या वाटीने मी डाळ घेतली ना त्या वाटीने मी इथं गूळ तुम्हाला सांगते मोजून दाखवते मी, तर त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचं. एकदम परफेक्टली बनवून तयार होईल तुमची पुरणपोळी ह्या जर पद्धतीने तुम्ही जर केली तर. ज्यांना ज्यांना येत नाही ना तर तुम्ही प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुन्हा पुन्हा सांगते मी की स्किप करू नका. आता इथे येत ना एक कढई ठेवली मी, कढई छान अशी आपल्याला गॅसवरती ते पाणी वगैरे धुवून घेतलं की याच्यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप याच्यासाठी घालायचं आहेत ना काय आपण हे ज्याच्यामध्ये ना आपल्याला गूळ शिजून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ मेल्ट करून घ्यायचं आपल्याला ह्या पुरणाच्या याच्यामध्ये. म्हणून येत ना याला तूप वगैरे लावून जर घेतलं तर हे खाली लागलं जात नाही बिलकुल पण. आणि खूप छान मस्तपैकी हे पुरण होतं, म्हणजे छान त्याच्यामध्ये ना हा गूळ वगैरे मेल्ट होतं. तर याच्यामध्ये ना हे मस्तपैकी घालून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित छान. याच्यातलं आधी पाणी जाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग याच्यामध्ये तो गूळ घालून घ्यायचा आहे. आता हे बघा, मी अर्धीच वाटी गूळ घेतलाय बरं का, इथे एक वाटी डाळ घेतली, अर्धी वाटी गूळ घेतलाय आणि थोडीशी आपल्याला याच्यात साखर घालायची, ऑप्शनल आहे बरं का, साखर घालायची तर घाला, नाही तर स्किप केली तरी चालेल. पण इथं माझ्या जर मनाने म्हणजे माझ्या याने जर जर तुम्ही बोललात ना तर थोडीशी साखर घालून घ्या. होतं काय की हे जेव्हा पुरण बनवतात ना आपण अजिबात पण हाताला असं चिटकत वगैरे नाही, म्हणून ना एकदम थोडीशी घातलीत बरं का. पोहे खाल खायचे चमचे असतात ना आपले, दोन एक चमचे भरतील अशी मी इथं साखर घालून घेतली, थोडीशी घालायची आहे. म्हणजे खरंच खूप छान पुरण बनवून तयार होतं, अजिबात पण हाताला असं चिटकत वगैरे काहीच नाही आणि जी बँडिंग होते ना त्याची खूपच मस्त येते. म्हणून आहेत ना थोडीशी साखर मी इथं घालून घेत असते. तर कधी कधी मी गुळाच्या पण करते, हरकत नाही, असं काही नाही आहे. पण आहेत ना साखर एकदा खरंच नक्की घालून बघा, खूप छान मस्तपैकी. बघा आता खूप छान पुरण बनवून तयार आहे. कलर टेक्स्चर एकच नंबर खूपच भारी झालेला आहे बरं का. ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे सर्व असं छान त्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आहेत ना छान गुळ वगैरे असं मेल्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असा मेल्ट वगैरे झाला की मग आपल्याला आहेत ना गरम गरमच आपल्याला आहेत ना हे सगळं करून घ्यायचं आहे. गरम गरम जर केलं ना तर काय होतं, छान ते मेल्ट होतं व्यवस्थित मस्तपैकी. आणि पुरण जेव्हा आपण वाटतोत ना त्यावेळेस पण खूप छान होतं. आता येतात ना याची ट्रिक काय मी तुम्हाला सांगते बरं का. तर गावाकडे ना माझी आई येत ना तिथं आता ओझरला आहे, ओझर साईडला, तिथे ना मळ्या मळ्याची वस्ती असल्यामुळे ना विहिरीचं पाणी वगैरे असतं तर डाळ शिजली जात नाही त्या विहिरीच्या पाण्याने. मग माझी आई काय करते, अगदी छोटंसं चिमूटभर येत ना त्याच्यात सोडा घालत असते. सोडा जर घालतात ना डाळ खूप पटकन शिजते, जास्त नाही घालायचा बरं का, एकदम चिमूटभर घालायचं आहे. तर खूप छान छान ट्रिक आहे ह्या, माझ्या आईचीच ट्रिक आहे ही पण बरं का, एकदम मस्त आणि खूप झटपट पुरण शिजतं. आणि याच्यामध्ये आहेत ना थोडंशी ना आपले हिरवी इलायची ना त्याची पूड करून घेतलेली आहे, तर ती पूड याच्यामध्ये घालून घ्यायची, अगदी थोडीशी घालायची हां, जास्त घालायची नाही, स्ट्रॉंग फ्लेवर बिलकुल नको याच्यात, हलकासा फ्लेवर असताना खूपच छान लागते. तर हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि नंतर पुरण आपल्याला हे आपल्याला चाळणीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या प्रकारे ना आपल्याला हे करून घ्यायचे. माझ्या आईच्या खूप छान छान ट्रिक आहे बरं का, एकदम मस्त, वय भरपूर झालेलं आहे तिचं, पण तिला इतका स्वयंपाकाचं नॉलेज आहे आणि प्रत्येक गोष्टीत ना खूप सोप्या करून सांगत असते ती. तर तिच्यापासून भरपूर काही गोष्टी मी शिकलेली आहे आणि खूप म्हणजे खूपच भारी सांगते ती आणि प्रत्येक गोष्ट येत ना एकदम समजेल अशी तिची कळत असते. म्हणून ना भरपूर काही ट्रिक ज्या असतात ना माझ्या त्या तिच्याच असतात आणि एकदम म्हणजे उपयोगी असतात त्या. तर ह्या प्रकारे आहेत ना तुम्ही खरंच नक्की करून बघा. आता पुरण येतं हे शिजून झालं आहे, आता मी तुम्हाला दाखवते. आता दोन प्रकारे मी तुम्हाला हे पुरण दाखवते.
काय करायचं आता, ह्याची चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये बरेचसे लोक असे करतात बरं का, चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये ना डाळ घालून घ्यायची. गरम गरमच लवकर करायचं म्हणजे पटपट होतं ते. आता कोणी कोणी काय करतं, असं फुलपात्र घेतं किंवा तांब्या घेतं, असं काहीतरी घेतं आणि त्याने ना असं करतात हे, आणि त्याने पण होतं, छान होतं म्हणतात, पण मला सवय नाही बरं का याने. यांनी तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही करू शकता, पण मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते ही ह्या प्रकारे पण करतात. आणि ह्या प्रकारे जर नसेल ना तर आज याच्यापेक्षाही सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवते. मला तर ही ट्रिक नाही आवडत, पण बरेचसे लोक म्हणतात की नाही असंच करायचं म्हणून. आता मी काय करते हे बघा, ही दुसरी ट्रिक आहे माझी, माझी स्वतःची माझ्या आईची ट्रिक आहे बरं का, ही खूपच लाभदायक आहे. काय करायचं, चाळणी पालथी घालायची आणि अशी एक चा उन्हातली पकडायची. ती उन्हातली पकडली अशी दोन बोटाने ना तिला प्रेस करून ठेवायचं आणि पटपट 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 ह्या अशा प्रकारे ना पुरण करून घ्यायचं. बघा किती सुंदर, अजिबात पण साईडला जात नाही आणि खूप छान बारीक होतं बरं का. आणि गरम गरम असलं ना एकदम पटपट होतं आणि झटपट पुरण तयार होतं बरं का, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही जी पहिली ट्रिक सांगितली ना त्याच्यापेक्षा ना ही ट्रिक जर तुम्ही यूज केलीत ना खरंच तर खूपच फायदा होतो, खूपच पटकन होतं. तर बघा किती युजफुल ट्रिक आहेत ना माझ्या आईच्या, खूपच भारी आहे बरं का. तर आहेत ना ह्या प्रकारे आहेत ना मस्तपैकी हे सर्व करून घ्यायचं. आधी झालंय आपलं आता पुरण हे या प्रकारे सगळं पुरण आहेत ना मी मस्तपैकी ह्या उन्हातलीच्या साहाय्याने केरून घेतलं. त्यात छोटी जर उन्हातली असेल ना तर आपल्याला हातामध्ये केअर करायला म्हणजे अशी पकडायला खूप सोपी जाते, म्हणून आहेत ना अशा छोट्याशा उन्हातलीच घ्यायची आणि तिने छान असं हे बारीक करून घ्यायचं. आता आपलं पुरण पण बारीक झालं आहेत आणि इथं आहेत ना मी पीठ घेतलंय बघा, जे पीठ आपण झाकून ठेवलं होतं ना ते पीठ घ्यायचंय. खूप छान मस्त भिजलंय ते, म्हणजे चांगलं रेस्ट झालंय एकदम भारी, जसं लोण्याच्या गोळ्यासारखं बरं का असं झालंय. याच्यामध्ये बघा मी अजिबात पण आहेत ना मैदा वगैरे घातला नाही, आपलं घरचंच पीठ आहेत ना तेच घातलंय, तरी पण त्यांनी पोळ्या बघा किती सुंदर येतात. आता मी तुम्हाला करून दाखवते. आणि हे बघा हे जे आपलं पुरण आहेत ना ते पण किती भारी झालेत बघा. असंच पुरण आपल्याला पाहिजे, जास्त पुरणपोळीसाठी तर असंच पुरण आपल्याला गरजेचं असतं. आणि इथं आहेत ना आता करायचं काय आपल्याला इथं पोळपाटावरती ना मी आता पिठाचा गोळा तोडून घेतला आहे आणि हवा तेवढाच गोळा घेतला आहे बरं का. आता तुम्हाला इथनं मी ट्रिक दाखवते. आता आता काय करायचं, अशी वाटी छान अशी बनवून घ्यायची. वाटी बनवलीत ना व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, ती सगळ्या साईडने खोलगट करून घ्यायची आणि बसल तेवढं पुरण याच्यामध्ये घालून घ्यायचे. पुरण भरपूरच घालायचं बरं का, म्हणजे छान भरलेल्या पोळ्या बनवून तयार होतात, खूपच भारी. आणि दाबून दाबून घ्यायचे, मोदक जसे बनवतात ना आपण त्या साईजचं. आता बऱ्याच जणांना माहिती आहे ह्या पोळ्या बनवताना. मी इथनं दुसऱ्या दोन चाड्याच्या पण पु पुरणपोळ्या करतात बरं का, पण तुम्हाला ही पोळी मी बनवून दाखवते बघा तुम्ही. आता ना छान असं हे पॅक करून घ्यायचं. पॅक करून घेतलं ना की ते व्यवस्थित आहेत ना खाली प्रेस पण करायचं, म्हणजे ते उघडणार नाही आणि त्याच्यातलं पुरण बाहेर निघणार नाही. आणि आधी ना हातावरच थापून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे सगळं सगळ्या साईडला ते प्रेस होतं आणि छान ते पुरण आहेत ना बसतं त्याच्यामध्ये. आणि खालीच ना आपल्याला पोळपाटावरती सुकं पीठ घालून घ्यायचं आणि सुकं पीठ घालून घेतलं की छान हलक्या हाताने लाटून घ्यायचं त्या पोळ्या, पुरणपोळ्या एकदम. आणि ना मोठ्या पुरणपोळ्या इथं मी मोठ्या मोठ्याच घेतल्यात बरं का, एकच खा आणि गप्प राहा.
म्हणजे ना एकदम मोठ्या मोठ्या असं छोट्या छोट्या खेळत बसायचं टेन्शन नाही. आता खेळ आपल्याला जेव्हा घरामध्ये मेंबर जास्त वगैरे असतात ना तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, छोट्या छोट्या पोळ्या पोळ्या करत बसायला आणि खेळत बसायला अजिबात पण वेळ नसतो, स्वयं पूर्ण स्वयंपाकाला वेळच लागत असतो. त्याच्यामुळे ना अशा पटपट पोळ्या मस्तपैकी मोठ्या मोठ्या लाटून घ्यायच्या आणि बघू शकता किती छान पूर्ण कडापर्यंत हे पुरण याच्यात भरलं गेलं आहे. बघा किती मस्त पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या, एकदम सगळीकडे पुरण दिसत येत नाही, खूपच भारी. आता तव्यावर काय करायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. आता येत ना कोणी तेल लावतं कोणी तूप लावतं, पण मी तर गावठी तूप लावून घेतले, माझ्या मुलीला आवडतं आणि काही काही मेंबरला नाही आवडतं तर त्यांना तेल लावून द्यायचं. आता छानपैकी ना मी इथं पोळी भाजून घेते. पोळी मस्तपैकी नाही बघा अशी मस्त फुलायला पण लागते आणि ना पोळी जर अशी छानपैकी झालीत ना, पुरण वगैरे छान झालं ना सगळं काही, तर इतकी भारी पुरणपोळी बनवून तयार होतात ना. आता वरतून काय करायचं, थोडंसं तूप लावायचं आपल्याला त्याच्यावरती आणि छान पसरून घ्यायचं आहे. जास्त पण तूप लावायची गरज पडत नाही बरं का ह्या पोळीला, कोणी कोणी खूपच तूप ओततं, त्याची एवढी काही गरज पडत नाही. तरी बघा अशी मस्तपैकी पलटून घ्यायची आणि छान ही पोळीत ना अशी भाजून घ्यायची. बघू शकता किती छान मस्तपैकी ना कलर, टेक्स्चर आणि ती एकदम मऊसर बरं का, जशी मी तुम्हाला बोलले ना एकदम मऊ आणि लुसलुशीत पोळी इथं बनवून तयार होते. आता साईडने काय करायचं, थोडंसं तूप येत ना आपलं, हे गावरान तूप आहे आपल्या घरचं, ते सोडून घ्यायचं आहे सगळ्या साईडने आणि सोडलं की छान भाजून घ्यायची. साईडने तूप सोडलं ना खूप छान मस्त अशी ब्राऊन ब्राऊन मस्त पैकी पुरणाची पोळी भाजते आणि एकच नंबर, याची टेस्ट पण खूपच भारी लागते. हां, हे बघा किती मस्तपैकी पुरणपोळी बनवून तयार आहे, बघा किती छान भाजली गेलीत ना, एकच नंबर. ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला ह्या पोळ्या अशा मस्तपैकी लाटून घ्यायच्या आहे आणि भाजून पण घ्यायचे आहे. आणि जेव्हा पोळी लाटतो ना आपण, जेव्हा टाकतो तव्यावर तेव्हा ना एकदम लक्ष द्यायचं भाजायला आणि खूप छान अशी बघा ही अशी घडी वगैरे करून आहेत ना अशी छान पोळी आपल्या सगळ्या पोळ्या इथं बनवून तयार आहे. बघा किती छान अशा मस्त लुसलुशीत आपल्या आणि मऊसर पुरणाच्या पोळ्या बनवून तयार आहे. बघा किती भारी झाल्या आहेत ना, एकदा नक्की करून बघा आणि कशा झाल्या आहेत ना मला आहे ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून जर माझा चॅनल तुम्ही ना सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि थोडा जर तुम्हाला आवडला असेल ना माझा व्हिडिओ तर शेअर.
असेच नवनवीन आणि टेस्टी पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन होते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा छानशा एखाद्या मस्त पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.